काय सांगायचं?
दादा काय सांगते दादा, अरे असल्या प्रश्नाचं उत्तर हा आपला विद्वान मास्तरच आपल्याला देऊ शकतोय. हा
अरे आपले मास्तर लई विद्वान, त्यांची विद्वत्ता म्हणजे काय सांगायची, मलाही तसंच वाटतं.
अरे वा दाद्या गुंड्या, आज जोडून येणे केले माझ्याकडं, काय विशेष?
<laughs> मास्तर, आम्हाला का नाही एक प्रश्न पडलाय, ते तुम्हाला विचारायचा आहे. काय गुंड्या?
बरोबर आहे दादा तुझं. आणि मास्तर, त्या प्रश्नाचं उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता, त्याची गॅरंटी आहे आम्हाला.
अ, अ, म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडतात म्हणायचं. <laughs> ऐकून बरं वाटलं. अ, बरं, अ, काय बरं प्रश्न आहे तुमचा?
मास्तर, स्वप्न खरी असतात काय हो?
मास्तर, स्वप्न खरे असतात काय?
अ, असतात की. अ, पण तुम्हाला का बरोबर असा प्रश्न पडला?
मास्तर, मला काल एक स्वप्न पडलं, त्या स्वप्नात माझा एक पाय चंद्रावर
अरे दादा, पडशील की असं का?
आणि दुसरा पाय कुठे रे गुंड्या?
पृथ्वीवर.
अरे पण तुला कसं काय कळलं हे?
अरे दादा, तुझ्या स्वप्नात येणारच की हा.
अरे गुंड्या, पण माझ्या स्वप्नात तू काय करत?
अरे दादा, तुझा एक पाय चंद्रावर म्हटल्यावर बॅलन्स करायला एक पाय पृथ्वीवर ठेवायला नको.
<laughs> असली स्वप्न आणि असली प्रश्न पडतात होय तुम्हाला. <laughs> अरे गधड्यानं, शाळेला तुमच्या कधी पाय लागत नाहीत आणि अ, चंद्रावर आणि पृथ्वीला पाय लागतात होय रे गाढवानं. अरे असली स्वप्न बघू नका, नाहीतर तुमच्या चड्ड्या फाटतील रे.
<laughs>